नमस्कार, मी आकाश लोणकर. इंडी जर्नलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. Pune जिल्ह्यातील आदिवासी वसतिगृहांमध्ये आणि आश्रमशाळांमध्ये आदिवासी मुलींची UPT test म्हणजे गर्भ तपासणी होत असल्याचा धक्कादायक खुलासा इंडी जर्नलने ऑगस्टमध्ये म्हणजे 25 ऑगस्टला याची सर्वात पहिली बातमी केली होती. त्यानंतर 25 ऑगस्टला ही बातमी केल्यानंतर आत्ता आज जवळजवळ डिसेंबर चालू आहे आणि या सर्व 3 ते 4 महिन्यांच्या कालावधीमध्ये या बातमीचा, या प्रकाराचा आणि या घटनेचा वेळोवेळी पाठपुरावा देखील केलेला आहे आणि आता ही प्रक्रिया जी आहे, ही तपासणी जी आहे ती कुठेतरी बंद पडण्याच्या दिशेनं जात आहे. या सगळ्या प्रक्रियेमध्ये ऑगस्टमध्ये ज्यावेळेस इंडी जर्नलनं बातमी केली आणि हा प्रकार सर्वांसमोर आणला त्यावेळेस सर्वात पहिले आणि तात्काळ याची राज्य महिला आयोगानं दखल घेतली होती. त्याच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा rupali chakankar आज आपल्या सोबत आहेत. या विषयाची थोडी आपण त्यांच्याशी चर्चा करूयात की नेमकं याच्या मागची तुमची भूमिका काय होती आणि हे काय होती. नमस्कार rupali chakankar. ही जी बातमी आपण केली, 25 ऑगस्टला ही बातमी आली, 26 ऑगस्टला तुम्ही तुमच्या ट्विटवरून ते महिला आयोगाच्या ट्विटवरून ट्विटही केलं, ट्विटरवरून. नेमकं हे प्रकरण, या प्रकरणाकडे तुम्हाला जेव्हा माहीत झालं त्यावेळेस कसं पाहिलं आणि नेमकी भूमिका काय होती तुमची?
मला असं वाटतं इंडी जर्नलच्या माध्यमातून आपण ही बातमी जेव्हा ट्विट केली तेव्हा ती माझ्यापर्यंत पोहोचल्यानंतर मला ती धक्कादायक अशी वाटली, कारण की गेली 4 वर्ष राज्य महिला आयोगाच्या माध्यमातून काम करत असताना आम्ही ओव्हरऑल सगळ्या गोष्टींमध्ये काम करत असतो आणि यामध्ये 4 वर्षामध्ये अशी कोणती कोणाची तक्रार किंवा संबंधित विद्यार्थिनींच्या काही तक्रारी किंवा त्यांचं काही या संदर्भातलं म्हणणं आहे हे कधीही समोर आलं नव्हतं. मी त्याच्याबद्दल तुमचं विशेष कौतुक करेल की या गोष्टींच्या खोलापर्यंत जात तुम्ही ती बातमी केली आणि म्हणून मी दुसऱ्या दिवशी वाकडच्या आदिवासी विभागाच्या संस्थेमध्ये वसतिगृहामध्ये न सांगता सरप्राईज व्हिजिट केली. ही व्हिजिट करत असताना तिथे काही नव्यानं प्रवेश सुरू होते, त्या मुली येत होत्या, त्याच्यामुळे त्यांना हा विषय समजत नव्हता. पण ज्या काही जुन्या मुली आहेत अगोदर प्रवेश घेतलेला, त्यांना मी बाजूला घेऊन शिक्षक आणि सगळा स्टाफ बाहेर पाठवला आणि फक्त मुलींबरोबर मी चर्चा केली. त्यावेळेस या मुलींनी सांगितलं की काहींचे UPT test झालेत आणि काहींच्या टेस्ट झालेल्या नाहीयेत. तर या UPT टेस्टमध्ये आम्हाला बऱ्याच वेळा तिथं गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये सांगतात की तुम्ही ही टेस्ट करा, तुमची ही टेस्ट करायची. त्यांना विचारलं तुमच्या पालकांची परवानगी घेतात का किंवा कशा पद्धतीने होते हे एक प्रक्रिया जाणून घेतली. पण त्यातल्या 2-3 मुलींनी सांगितले की हो आमचे मागच्या वेळेस झाले, आता होत नाहीयेत. आणि काही मुलींनी की आमचे पालकांची परवानगी नाही किंवा आम्हाला याबद्दल काही कल्पना नाही असं सांगितलं. त्याच्यानंतर तातडीने दुसऱ्या दिवशी आम्ही आदिवासी विकास विभागाला पत्र पाठवून या अशा पद्धतीचा अहवाल सादर करावा जर अशा पद्धत टेस्ट होत असतील तर, आणि हे अतिशय गांभीर्यपूर्वक प्रकरण घ्यावं आणि त्याच्यावरती परिपत्रक काढावं अशा सूचना दिल्या.
तर याच्यानंतर एक 10 पानांचा त्यांचा अहवालही आलेला होता. त्याच्या अहवालामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की अशी कोणती तपासणी होत नाही आणि नंतर तुम्ही ती प्रत्यक्ष भेट दिल्यानंतर ते निदर्शनास आलं तुमच्या प्रत्यक्ष की अशी तपासणी झालेली आहे. त्यानंतर तुम्ही पुन्हा एकदा इंडी जर्नलशी त्यावेळी संपर्क साधला होता की पुन्हा आम्ही यांना प्रत्यक्षदर्शी अहवाल, वास्तवदर्शी अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही त्यावेळेस एक पत्रक काढलं होतं राज्य महिला आयोगानं की पूर्ण राज्यातलं जे काही प्रकल्प कार्यालय आहेत, प्रकल्प अधिकारी कार्यालय आणि वसतिगृह आश्रमशाळा आहेत, तिथून याचे काही याच्या संबंधीचे अहवाल सादर करण्यास तुम्ही सांगितले होते त्यावेळेस. तो त्या अहवालामध्ये काय नेमकं प्राप्त झालं नंतर तुम्हाला?
त्यांनी संपूर्ण राज्याचा अहवाल आम्ही ज्यावेळेस मागितला त्यावेळेस त्यांनी प्रत्येक विभागाचा अहवाल आणि राज्याचा असा अहवालाला आम्हाला जवळजवळ 1 महिन्याचा कालावधी मागितला, कारण की आमच्याकडे हा अहवाल आता नसल्यामुळे आम्हाला संपूर्ण राज्याचा अहवाल देताना काही कालमर्यादा वाढवून द्यावी आणि म्हणून त्यांना जवळजवळ 1 महिन्याचा कालावधी आपण या अहवाल सादर करण्यासाठी दिला होता. ज्यावेळेस हा अहवाल आपल्याकडे आला त्यावेळेस त्यांनी त्यामध्ये अशा पद्धतीने UPT test होत नसल्याचं नमूद करून आम्ही परिपत्रक काढू आणि कुठेही इथून पुढे होणार नाही अशा पद्धतीचं आपल्याला त्यांनी त्यामध्ये सांगितलं. त्याच्यानंतर परिपत्रक सुद्धा निघाले संपूर्ण महाराष्ट्रासाठी की अशा पद्धतीने कुठेही UPT test करू नये. आणि परत एकदा मला तुमच्याच माध्यमातून ते म्हणजे UPT test हे कुठे होत नाहीत पण junnar आता परत होतात असं एक मला इतर चॅनलच्या माध्यमातून सुद्धा समजलं. तातडीने आम्ही CSC संपर्क साधला तर त्यांनी सांगितलंय की अशा पद्धतीने टेस्ट झालेलं नाही. परिपत्रक निघाल्यानंतर आम्ही त्या सगळ्या टेस्ट बंद केलेल्या आहेत. बंद केले त्याचा अर्थ त्या कधीतरी केल्या गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे संबंधित त्याच्यामध्ये कोणी अधिकारी आहे की मुलींची पालकांची परमिशन नसताना UPT kit सुद्धा मुलींना जर घेऊन मेडिकलमधून या असं सांगून त्यांच्या टेस्ट करत असेल तर ह्याची तपास आम्ही लावलेला आहे. या तपासामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्यावरती नक्की कारवाई ही केलीच जाईल.
ताई, म्हणजे याच्यामध्ये आता वाकडच्या वसतिगृहाला आपण भेट दिली, त्याचबरोबर जे काही आश्रमशाळा आहेत म्हणजे तिथं तर लहान वयोगटातील मुली असतात, तिथेही असा उघड झालेला आहे की अशी तपासणी होते, त्याचे पुरावे इंडी जर्नल सादर केले होते. आता वाकडला जशी तुम्ही भेट दिली तशी काही इतर जे काही pune जिल्ह्यातील वसतिगृह आहेत, आंबेगाव, junnar, मंचर या भागातील, तिकडे काही भेट देण्याचं तुमचं काही?
केवळ आपली बातमी किंवा हा विषय म्हणून आम्ही भेट देतोय असा विषय नाहीये. गेल्या 4 वर्षामध्ये आम्ही मेळघाटामध्ये मी जाऊन भेट दिलेले आहेत. मी मेळघाटामध्ये जाऊन राहून आले, पालघरला जाऊन राहून आले त्या भागामध्ये. त्याच्यामुळे तिथं तिथं आम्हाला चुकीच्या गोष्टी वाटतात, तातडीने आम्ही त्याच्यावरती सूचना देतो, कारवाई करतो. आणि हे सगळं करत असताना मेळघाट असेल, पालघर असेल, धुळे, जळगावला मी आता मध्यंतरी जाऊन आले. ह्या कोल्हापूरच्या ग्रामीण भागामध्ये आम्ही भेट दिलेली आहे. pune जिल्ह्यामध्ये तर जिल्ह्यामध्ये असल्यामुळे साहजिकच आहे तिकडे आमच्या व्हिजिट सगळीकडे आम्हाला ऑन रूट जरी कुठं असं वाटलं की आपल्याला सरप्राईज व्हिजिट करायचे तर ते आम्ही व्हिजिट करत असतो. त्याच्यामुळे गेल्या 4 वर्षामध्ये शेकडोच्या वरती ठिकाणी आम्ही व्हिजिट केलेल्या आहेत आणि ह्या व्हिजिट अचानक करत राहतो, कल्पना न देता करत राहतो. त्याच्यामुळे साहजिकच आहे, तो मला विश्वास आहे की असं जर चुकीचं अजूनही कुठे घडत असेल तर त्याला पायबंद हा आम्ही घालणारच आहे. पण जे कोणी चुकीचं करत असेल त्या व्यक्तींवरती सुद्धा कारवाई होईल.
बरोबर. मी म्हणजे याच्याकडेच येणार होतो, पण त्याच्या अगोदर फक्त काही मुलींनी त्यानंतर इंडी जर्नलशी थोडा संपर्क केला आणि असं सांगितलं की हे फक्त आमच्यासोबतच का होतंय, म्हणजे आदिवासी मुलींसोबतच असं दुजाभाव का होतं किंवा आमच्याकडेच अशा नजरेनं का बघितलं जातंय, हाही एक सवाल आहे. आणि दुसरं म्हणजे याच्यामध्ये जे काही आदिवासी मुली आहेत किंवा हे असं जे झालेलं आहे, काही आपण प्रबोधन किंवा त्यांचं शिक्षण अशा काही कार्यशाळा, उपक्रम, उपाययोजना काही करणार आहोत काही राज्य सरकार किंवा राज्य महिला आयोग म्हणून?
महिला आयोग 4 वर्ष झाले याच्यामध्ये प्रबोधन करते आणि हे प्रबोधन करत असताना आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी चर्चासत्र घेत असतो, प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा करत असतो, त्यांना माहिती देत असतो आणि आमच्या सामाजिक संस्था आहेत ज्या आमच्याबरोबर कनेक्ट आहेत त्या तिथं जाऊन चांगल्या पद्धतीचं काम करत असतात. आता आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन असेल, बालविवाह असेल, याच्यामध्ये मला खूप चांगली नावं तुम्हाला सांगता येतील, पण एका व्यक्तीचं नाव घेऊन बाकीच्यांवरती अन्याय झाल्यासारखं वाटेल. त्याच्यामुळे ह्या सगळ्या लोक आमच्यासाठी इतके उत्तमरित्या काम महाराष्ट्रामध्ये करत असतात आणि त्यांच्या माध्यमातून आम्ही ह्या सगळ्यांचं काउन्सिलिंग करत असतो. ह्या संस्था सगळ्या आयोगाला जोडल्या असल्यामुळे सातत्याने आयोगाबरोबर चर्चा करून हे काउन्सिलिंग करणं, समुपदेशन करणं, मुलींचं समुपदेशन करणं ही गोष्ट आहेच, पण आम्हाला खरं तर यंत्रणेचं जास्त समुपदेशन करावं लागणार आहे, कारण की यामध्ये जशा पद्धतीने ही गोष्ट कुठेही कायद्यामध्ये नमूद नाही, कोणत्याही प्रवेश प्रक्रियेमध्ये ते नमूद नसताना सुद्धा जर अशा पद्धतीच्या टेस्ट ह्या त्या विभागाचे अधिकाऱ्यांकडून केली जात असेल आणि डॉक्टर सांगत असेल की जोपर्यंत आम्हाला अधिकारी सांगत नाही तोपर्यंत आम्ही करत नाही आणि अधिकारी सांगतात की हे डॉक्टर म्हणतात आपण करून घेऊ, तर कुठेतरी मला असं वाटतं ह्याच्यामध्ये कोणीतरी चुकीचं आहे, तर ते आमच्या अहवालामध्ये आता समोर येईलच, तर ते कारवाईला समोर जेव्हा जातीलच, पण अशा गोष्टी घडू नये याची जाणीव अधिकाऱ्यांना सुद्धा असली पाहिजे.
तर एकूण याचाच परिणाम म्हणून जे काही राज्य महिला आयोगानं सातत्यानं 3 ते 4 महिने पाठपुरावा केलेला आहे, वास्तवदर्शी अहवाल सातत्यानं मागवत आहेत आणि 3 डिसेंबर रोजी काही दिवसांपूर्वी मागच्या आठवड्यामध्ये जे काही प्रकल्प कार्यालय आहे घोडेगावचं, तिथल्या प्रकल्प कार्यालयानं एक पत्र काढलं, जे पत्र होतं आरोग्य विभागासाठी. त्या पत्रामध्ये असं नमूद केलं होतं की ही जी तपासणी आहे ती या सगळ्या बातमीमधून आणि राज्य महिला आयोगाने याची दखल घेतलेली आहे आणि आता ही तपासणी होते आहे हे प्रकल्प कार्यालयाने सुद्धा त्यावेळेस कबूल केलं त्या पत्रामध्ये आणि अशी कोणतीही तपासणी यापुढे करू नका आणि केलीच तर त्याला सर्वस्वी जबाबदार हे आरोग्य विभाग असेल असंही या ठिकाणी त्यांनी सांगितलं गेलं होतं. यापुढे ही तपासणी आता येत्या शैक्षणिक वर्षामध्ये 2026 मध्ये पुन्हा ही तपासणी होते आहे का किंवा ती पुन्हा कायमची बंद होईल, आणि त्याचबरोबर Pune जिल्ह्यासारखंच इतर काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा जिथे आदिवासी वसतिगृह आश्रमशाळा आहेत तिथेही ही तपासणी होते आहे का, आणि जर होत असेल तर त्याच्यावरती राज्य सरकार, राज्य महिला आयोग योग्य ती पावले उचलेल का, हा देखील इथं प्रश्न आहे. आणि याच्यावरती ही तपासणी कुठेतरी आता पुढे बंद होईल अशी यावेळी आपण अपेक्षा करू शकतो.